नमस्कार मित्रमैत्रिणींनो, A.K. Creation या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. आठ मार्च जागतिक महिला दिन, वुमन्स डे. याच महिला दिनानिमित्त मी तुमच्यासमोर चारोळ्या घेऊन आली आहे. चारोळ्या ऐकण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझा प्रत्येक व्हिडिओ तुमच्या मोबाईलवरती दिसेल. चारोळी क्रमांक एक. नभी झेपावणारी तू पक्षिणी, सक्षम कर्तव्यदक्ष तू गृहिणी. नभी झेपावणारी तू पक्षिणी, सक्षम कर्तव्यदक्ष तू गृहिणी. प्रसंगी कडकडणारी तू सौदामिनी, शत्रू धूळ चारणारी तू रणरागिणी. प्रसंगी कडकडणारी तू सौदामिनी, शत्रूस धूळ चारणारी तू रणरागिणी. चारोळी क्रमांक दोन. तू भार्या भगिनी दुहिता, कित्येक वीरांची माता. तू भार्या भगिनी दुहिता, कित्येक वीरांची माता. तू नवयुगाची माता, या संपूर्ण जगाची भाग्यविधाता, या संपूर्ण जगाची भाग्यविधाता. घरातल्या घरपणाला आधार, घरातल्या घरपणाचा आधार असते नारी, सौंदर्याचा हृदयावरचा थरार असते नारी. घरातल्या घरपणाचा आधार असते नारी, सौंदर्याच्या हृदयावरचा थरार असते नारी. ईश्वराची मानवतेला भेट असते नारी, जगण्यामधल्या आपुलकीचे बेट असते नारी. ईश्वराची मानवतेला भेट असते नारी, जगण्यामधल्या आपुलकीचे बेट असते नारी. चारोळी क्रमांक चार. स्त्री म्हणजे वात्सल्य, स्त्री म्हणजे मांगल्य. स्त्री म्हणजे वात्सल्य, स्त्री म्हणजे मांगल्य. स्त्री म्हणजे मातृत्व, स्त्री म्हणजे कर्तृत्व. स्त्री म्हणजे मातृत्व, स्त्री म्हणजे कर्तृत्व. चारोळी क्रमांक पाच. गंभीर नाही तर खंबीर आहे, वार नाही तर तलवार आहे. गंभीर नाही तर खंबीर आहे, वार नाही तर तलवार आहे. बोठलेली नाही तर धार आहे. स्त्री म्हणजे राख नाही तर पेटता अंगार आहे. स्त्री म्हणजे राख नाही तर पेटता अंगार आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला या चारोळ्या आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींनाही या चारोळ्या नक्की शेअर करा. धन्यवाद.